ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊनही नेकनूर पोलिसांकडून अद्याप कारवाई नाही. या प्रकरणी सोनवणे कुटुंबीय व सामाजिक कार्यकर्त्या आम्रपाली साबळे व सारिका पाटील यांनी एस पी कावत यांची घेतली भेट. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड इथून थेट लाईव्ह. नेकनूर पोलीस कसल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत म्हणून ॲट्रॉसिटी प्रकरणातील गुन्हा नोंद झालेल्या आरोपींना अटक करा यासाठी सोनवणे कुटुंबीय यांनी एस पी कार्यालय गाठले. त्या ठिकाणी त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
पोलीस स्टेशनला गेलो असता तिथं आमची तक्रार लिहून घेण्यास त्या पोलीस अ, कर्मचाऱ्यांनी आम्हाला थोडा अ, इन्कार केला. मग अ, आमच्या त्या, अ, समाजसेविका ज्या आहेत पत्रकार, तर त्यांनी जरा थोडं सहकार्य करून ते आमचा एफ आय आर तिथं दाखल करून घेण्यास त्यांनी आमची खूप मदत केली आणि आमचा एफ आय आर तिथं पुन्हा झाला. पण नंतर काहीच आरोपीवर काहीच कुठलाही अ, त्यांना अटक नाही, त्यांना कुठली काही काहीच त्यांच्याविषयी अजून तर काहीच नाही. गावात एक मोकार फिरत आहेत, त्यांना अटक नाही अजून, त्यांना कुठला काही आता नेमकं नाही सांगता येणार आम्हाला, पण ते मोकार फिरत आहेत. तर त्यांना त्यांच्या ते आता गावात मोकार फिरत आहेत. बरं, आम्ही आम्हाला धमक्या देत गावात सारखे, तुम्हाला गावात राहून देणार नाहीत, तुम्ही गावात गावात राहायच्या लायकीचे नाहीत, अशी आम्हाला वारंवार धमकी येत आहे. जर त्यांना तात्काळ अटक नाही केली तर आमच्या जीवाला धोका होऊ शकतो. तरी एस पी साहेबाला मी विनंती करतो की या प्रकरणावर तुम्ही लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी.
अ, मी एक समाजसेविका या कार निमित्ताने म्हणून इथे उभी नाहीये, एक माणुसकीच्या नात्याने मी आज यांच्या पाठीशी उभा आहे. एक अन्यायाच्या विरुद्धचा जो लढा आहे तो लढा आम्ही लढण्यासाठी इथं कायमस्वरूपी उभे उभे आहोत. भलेही आमचा जीव जरी गेला तरी आम्ही अन्यायाच्या विरुद्ध आम्ही लढणार आहोत. कारण जे नामांकित राष्ट्रीय नेते आहेत त्यांना सुद्धा यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्या घटनेचा कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा केलेला नाहीये. नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा घटना घडली तेव्हा हे गेले, तिथल्या नेकनूरच्या पोलिसांनी आरोपीला कॉल केले आणि त्यांना कुठेतरी त्यांनी एक शहा दिला आणि त्यानंतर यांना एक तात्पुरती एक चिठ्ठी दिली प्रथमोपचाराची आणि मग त्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा केला नाही, अखेर त्यांचा जबाब घेतला नाही, एम एल सी रिपोर्ट दिले, मग त्यांचा पंचनामाही केलेला नाहीये. मग त्यांनी माझ्याशी संपर्क केला, मी सिव्हिल हॉस्पिटलला गेले, मग मी प्रकरण उचलून धरलं आणि त्यांच्या तब्येतीची अगोदर काळजी घेतली, चौकशी केली आणि मग इथून आपल्या बीडच्या जिल्हा रुग्णालयातून मी जेव्हा नेकनूरचे जे पी आय साहेब आहेत आता नवे गोसावी साहेब यांना मी संपर्क केला असता ते म्हटले की इथं पाच सहा अगोदरच एफ आय आरच्या नोंदी चालू आहेत मॅडम आणि मग झाल्यानंतर बघू बघू हा शब्द मला कुठेतरी खोचक वाटला. एखाद्या अधिकाऱ्याच्या तोंडून बघू हा शब्द मला योग्य वाटलेला नाहीये. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा यांची सुट्टी झाली मग आम्ही नेकनूर पोलीस स्टेशनला गेलो, तिथेही त्यांनी कुठेतरी टाळाटाळ केली. ॲट्रॉसिटीचा जेव्हा आम्ही विषय काढला तेव्हा पण त्यांनी कुठेतरी मला टाळाटाळ करताना आढळून आले आणि मग आम्ही थोडासा त्यांच्यावर एक विचारणा करून त्यानंतर त्यांना एक थोडीशी समज देऊन त्यांना सांगितलं जे काही प्रकरण झालेलं आहे त्याची शहानिशा करून मग आम्ही तिथून पुढे एफ आय आर दाखल केला. आणि मग एफ आय आर दाखल केल्याच्या नंतर त्यांनी तरीही तिथल्या आरोपीला परत त्यांनी शहादीला कॉल केला आणि सांगितलं की तुमच्या विरुद्ध एफ आय आर दाखल होत आहे. त्यावेळेला त्यांनी आरोपीला अटक केलं नाही, विचारण्यासाठी बोलवलं नाही. सोळा तारखेला घडलेली घटना आहे, आज पंचवीस तारीख आहे. सोळा तारखेपासून आज पंचवीस तारीख म्हणजे जवळपास आठ ते नऊ दिवस झालं. फिर्यादी स्वतः पळतोय, तो एवढा जखमी आहे, त्याच्या कानाच्या पाठीमागे इथं एवढी मोठी गाठ आलेली आहे आणि बेसावधपणे लोखंडी साखळीने त्या व्यक्तीने मारहाण केली. समोरच्या प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा सांगितलेलं आहे की त्याला जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे. त्याची पत्नी आहे, त्याचं नुकतंच लग्न झालेलं आहे, तिला उचलून अपहरण करण्याची सुद्धा त्यांनी धमकी दिली, आईला बेदम मारहाण केलेली. ही घटना कुठेतरी माणुसकीला काळीमा फासणारी मला दिसतीये आणि याच्यामध्ये प्रशासनाने माननीय आपल्या कावत साहेबांनी, जे एस पी साहेब आहेत, त्यांचं नाव आहे इथे मोठं, त्यांचं कार्यही खूप चांगलं आहे आणि म्हणून एक मोठ्या अपेक्षेने आम्ही त्यांच्यापर्यंत इथं आलेलो आहोत. फिर्यादी इथं आलेले आहेत. कावत साहेबांकडून त्यांना खूप मोठी अपेक्षा आहे मदतीची, कारण डीवायएसपी जे आहे ऑफिस जे आहे केस, तर तिथल्या पण कर्मचाऱ्यांनी बऱ्याच अंशी मला टाळाटाळ करताना जेव्हा मी तिथं स्वतः गेले तेव्हा मला टाळाटाळ करताना आढळून आलेलं आहे की हा जो ढसाळ कारभार चालू आहे प्रशासनातला तर तो कुठेतरी कमी करावा, त्याच्यावर कावत साहेबांनी वचक बसवावा अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.